नमस्कार, आज आपण नारळ फोडण्याची अगदी सोपी पद्धत बघणार आहोत आणि अगदी पाचच मिनिटात आपला नारळ छान फोडून होतो. गॅसवर नारळ आपण सोल आधी नारळ सोलून घ्यायचा आहे आणि नंतर गॅसवर दोन तीन मिनिटं दोन्ही साईडनी गरम करून घ्यायचं आहे. खास करून ज्या त्याच्या उभ्या रेषा असतात ना, त्या उभ्या रेषांवरती जरा थोडंसं गरम करून घ्यायचं छान असं. आणि गरम झाल्यानंतर त्याला आपोआप क्रॅक जातात आणि त्या उभी रेष जी असते ना, तर त्याच्यावर आपण बत्त्यानी फोडायचं आहे. त्याच्यावर एक दोन मारले की फटके की लगेच तो नारळ आपला फुटतो उभ्या रेषेवर. आणि बघू शकता तुम्ही असं भाजले आपण त्याला, आतून खोबरं छान राहतं, पाणी पण वाया जात नाही आणि खोबरं इतकं लगेच फुटतो नारळ. पांढरं शुभ्र खोबरं बघा, बघू शकता तयार झालं आहे. किती सोपी पद्धत आहे नारळ फोडण्याची. असं बघा, भाजल्यानंतर दुसराही नारळ असाच भाजलाय आणि त्यालाही असं क्रॅक गेले आणि अगदी एकच मिनिटात आपला नारळ फोडून होतो आणि अजिबात मेहनत करायला लागत नाही. नाहीतर नारळ फोडणं हे फार मेहनतीचं आणि काम असतं, खूप वेळ लागतो सोलून फोडायला. बघू शकता तुम्ही किती पटकन नारळ फोडून झालेला आहे आणि पांढरे शुभ्र खोबरे तयार झालेले आहे. खोबरंसुद्धा काढायचं असेल तर थोडं गरम करून घ्यायचं आणि काढून घ्यायचं, खोबरं लगेच निघतं. कशी वाटली आयडिया नारळ फोडण्याची? आयडिया आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.